नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ बघताना नवीन असतील त्या लोकांनी न विसरता हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संगमेश्वर, लांजा आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये जागा मिळवण्यास किंवा खरेदी करण्यास तुम्हाला नक्कीच माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण आलो आहेत लांजा तालुक्यातील अशीच एक प्रॉपर्टी आहे. आपल्याकडे 12 एकरचा प्लॉट आहे. प्लॉटपर्यंत मातीचा कच्चा रोड, अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. तुम्ही आता बघताय, हा समोर जो रोड मी दाखवतो आहे हा अधिकृत रस्ता वाडी वस्तीपासून आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे, घेतलेला आहे. संमतीपत्र या ठिकाणी मालकाने जागेपर्यंत जेवढे जमीन मालक आहेत त्या जमीन मालकांचं संमतीपत्र या ठिकाणी घेतलेलं आहे आणि कायमस्वरूपी अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. तर मंडळी, आपण ॲक्च्युअल आता प्लॉटमध्ये पोहोचलो आहोत. प्लॉट स्लाइडली सरकता आणि टप्प्याटप्प्याने असा चढ वरच्या दिशेने असा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काजूची झाडं आहेत. 12.5 एकरला काजूची लागवड केलेली आहे. 4 ते 5 लाखाचं काजूचं उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. वार्षिक उत्पन्न, दरवर्षी उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. अशा प्रकारची काजू बागायत शेती केलेला प्लॉट, वाडी वस्तीपासून फक्त 200 मीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली जागा आहे. काजूबाग आहे. चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट या ठिकाणी केलेलं आहे मालकाने आणि 20 ते 25 वयोगटातील काजूची झाडं आहेत. काही ठिकाणी 10 ते 15 वयोगटातील काजूची झाडं, लागती झाडं आहेत. तसेच प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आणलेलं आहे आणि पाण्यासाठी विहीर खोदलेली आहे, मोठा आड खोदलेला आहे. पाणी मोठ्या प्रमाणात या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. तर मंडळी, तुम्हाला जर ही जागा विकत घ्यायची असेल आणि घेण्याची इच्छा असेल तर वरील दिलेला जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. 12 एकरची जी किंमत आहे, जागा मालकाने या ठिकाणी 90 लाख रुपये सांगितलेले आहे, पण जागेच्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त करून दिलं जाईल. लाईट कनेक्शन या ठिकाणी आलेलं आहे. मुख्यतः ही जागा शेतीची असल्यामुळं तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी असणं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल, ते जागा खरेदी करण्याची इच्छा असेल, घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच ते लोकंसुद्धा माझ्याशी कॉल करू शकतात, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. त्यांना शेतकरी दाखला मी या ठिकाणी 20 ते 25 दिवसामध्ये शेतकरी दाखला करून देत असतो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी संपर्क करू शकता. मुंबई आणि पुणे शहरापासून 300 किलोमीटर अंतरावर असलेली ही 12 एकरची मोठमोठाली काजूची झाडं असलेली ही 12 एकरची प्रॉपर्टी म्हणजे ही काजूबाग नक्कीच तुम्हाला आवडेल. काजूची शेती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आहे. 4 ते 5 लाखाचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न या जागेतून अपेक्षित उत्पन्न आहे. दरवर्षी थोडंफार कमी जास्त होत असतं. प्लॉटमध्ये आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं पण आहेत, बांबूची पण झाडं आहेत. आणि तुम्हाला अधिक प्लांटेशन या ठिकाणी करायचं असेल, म्हणजे तुम्हाला ॲडिशनल प्लांटेशन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी काही ठिकाणी मोकळा प्लेस आहे, तिथे तुम्ही ॲडिशनल प्लांटेशन करू शकता. किंवा सागवानाची झाडंसुद्धा या प्लॉटमध्ये 50 सागवानाची झाडं अवेलेबल आहेत. वाडी वस्ती जवळपास असलेली ही जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आतमध्ये गाव, ग्रामीण भागामध्ये गाव वस्तीमध्ये असलेली जागा आहे. प्लॉटमध्ये पाण्यासाठी मोटर लावलेली आहे आणि हा मोठा आड आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. अशा प्रकारची जागा आहे. सिंगल ऑनर, क्लिअर टायटल असलेले वर्ग 1चा सातबारा आहे. नक्कीच मंडळी तुम्हाला आवडेल अशी जागा आहे. वेळ घालवू नका आणि बजेटमध्ये ही प्रॉपर्टी आपण या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे. नक्कीच मंडळी प्लॉटला व्हिजिट तुम्ही बुक करा आणि ही जागा विकत घ्या. Thank you.